नांदगावपेठ परिसरात शेतकरी बांधवांना पुन्हा बिबट्या आढळला असून तातडीची शोध मोहीम राबवावी. बुधवारी बिबट्याच्या हल्ल्यात जखमी झालेल्यांना अधिकाधिक भरपाई मिळवून द्यावी, तसेच शेतकरी बांधवांच्या सुरक्षिततेसाठी तेथील परिस्थिती लक्षात घेऊन शेतीला दिवसा वीज पुरवठा करावा असे स्पष्ट निर्देश राज्याच्या महिला बाल विकास मंत्री तथा जिल्ह्याच्या पालकमंत्री ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांनी दिले आहे. गत बुधवारी नांदगाव पेठ नजीक संगमेश्वर परिसरातील शेतात काम करणाऱ्या मजुरांवर बिबट्याने अचानक हल्ला चढविला. या बिबट्याला जेरबंद करण्यात वनविभागाला यश आले. तथापि गुरुवारी परिसरात आणखी एक बिबट्या आढळून आला आहे. नागरिकांची सुरक्षितता जोपासणे अत्यावश्यक असून त्या बिबट्याचा शोध घेण्यासाठी जलद मोहीम राबविण्याचे निर्देश पालकमंत्र्यांनी वनविभागाला दिले. दरम्यान पालकमंत्र्यांनी जिल्हा रुग्णालय येथे जाऊन बिबट्याच्या हल्ल्यात जखमी झालेल्या विवेक जयस्वाल यांच्या प्रकृतीची चौकशी केली व जखमींना अधिकाधिक भरपाई मिळवून देऊ अशी ग्वाही दिली. या प्रकरणी पालकमंत्र्यांनी वन विभाग व महावितरणाची तातडीने स्वतंत्र बैठक घेतली. वन विभागाच्या रेस्क्यू पथकाने गत बुधवारी आढळलेल्या बिबट्याला जेरबंद केल्याने नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडला होता. तथापि गुरुवारी त्याच परिसरात दुसरा बिबट्या आढळून आला आहे. त्यामुळे शेतकरी व शेतमजूर बांधवांची चिंता वाढली आहे. या सर्वांच्या सुरक्षिततेसाठी तात्काळ शोध मोहीम हाती घ्यावी. त्याचप्रमाणे गत बुधवारी हल्ल्यात जखमी झालेल्या बांधवांना जास्तीत जास्त मदत मिळवून द्यावी असे निर्देश पालकमंत्र्यांनी यावेळी दिले. परिसरातील शेतकरी, शेतमजूर आणि नागरिकांनी रात्रीच्या वेळी शेतात जाणे किंवा या परिसरात जाणे टाळावे असे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले आहे.
अमरावती जिल्ह्यामध्ये नांदगावपेठ परिसरामध्ये दोन बिबटे फिरतायत आणि एका बिबट्यानी एका बाईवर आणि एका माणसावर त्या ठिकाणी हल्ला केलेला आहे आणि खरोखर भीतीदायक वातावरण आहे. आज आम्ही बैठक घेतली MSCBची आणि फॉरेस्टवाल्यांची आणि लाईन जे रात्री दिल्या जाते त्याच्यामुळे हा सगळा त्रास होतो आहे. तर त्यांना आम्ही ते सगळं निवेदन दिलेलं आहे आणि निर्देशही दिलेले आहेत की त्या परिसरामध्ये एक बिबट्या पकडला गेलेला आहे, दुसरा बिबट्या अजून पकडायचा आहे. तर लाईन जर सकाळी दिली तर शेतकरी त्या ठिकाणी सकाळीच पाणी त्याचा वापर करतील आणि मग रात्री त्या सगळ्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी सुरक्षितता वाटेल आणि म्हणून या सगळ्या बैठकीचं आयोजन करण्यात आलं.
Vidarbha news bureau, Amravati.